पण ते लोक नाही लवकर सपोर्ट करत. म्हणजे त्यांचं आपलं चालते, त्यांचं नाही चालत असं आहे. त्यांची मुलगी नाही चालत, आपली मुलगी त्यांना चालते, पण त्यांची मुलगी आपल्याला चालत नाही, असे ते लोकांचे विचार आहे. काय माहिती आता बघू. ते काजी हाजी हाजी असू द्या, नाही होत. ऐ दे लवकर. आरती तर म्हणता, अगं माझी भोळी मनीषा ताई, माझी बहीण पण मुस्लिमच्या घरातच राहते. त्यांची जात ते लोक सोडत नाही. बाकी सर्व करता ते आपल्यासारखे आणि आपण त्यांच्यासारखे. हो, ते तर आहे आरतीताई, पण मी तेच सांगते ना, त्यांची मुलगी आपल्या घरात त्यांना ते पाठवू म्हणजे एवढं ते जास्त विचार करतात. आपली मुलगी त्यांच्या घरात चालते, म्हणजे ते एक्सेप्ट करतात आणि त्यांना आनंद पण होतो. त्यांना काही फरक नाही पडत. पण त्यांच्या मुलगीचं म्हणशील तर ते थोडे विचार करतात, त्यांची स्वतःची मुलगी असती तर. काय माहिती राजचं आता काय होतं काय नाही, दोघांवर डिसिजन आहे. अभी वो जानो और वो जाने क्या करताय, कबूल कबूल करताय की शुभमंगल सावधान करताय काय माहिती. त्यानं जितवा मुलींनो ते गाणं करता की दुसरं करता काय माहिती. मी सगळे कास्टची रिस्पेक्ट करतो.
काशी करतो ते माहिती.
हसू येतोय मला, तो हे बोलतोय ना तर मला हसायला येतं.
सांगितलं मी, काशी करतो ते माहिती.
कारण नाव ठेवायला एक नंबर आहे तो, नाव पण तेवढाच ठेवतो तो.
नाव त्या लोकांनी नाही ठेवत, त्यांच्या
तर तेवढा एक आहे ना आपल्याला, काय म्हणता, विश्वास आहे, विश्वासावर दुनिया चालते.
दगडाने ठेवतो.
याचं म्हणणं आहे काही नाही विश्वास वगैरे. श्रद्धा श्रद्धा ठेवली तर आपल्याला फळ भेटते. हा श्रद्धा ठेवत नाही. माऊ नको याने चाय करू बेटा. चाल हे घे, हे घे बरं बाई. कॅन बर, कॅन बर. चला रे पटापटा लाईक करा, कोणा लाईक केलं नसेल तर लाईक करा. आधी त्यांना माझी बहीण पण टिकली लावत नाही आणि ते लोक तिला बुरखा घालायला लावतात आणि नमाज पाडायला लावतात, माहिती का? तेच ना, तेच सांगते. कारण ते एक्सेप्ट करता आपलं, त्यांचं नाही करता आपल्या ह्याच्यामध्ये. ते त्यांची मुलगी आपल्या घरात येऊन टिकली वगैरे लावीन
तेव्हा बाप्पा तिकडे घेऊन जाईल चैत्य भूमीले तिले आणि तरी तुमच्यावर बरोबर लावतो.
तर तेव्हा तिच्या घरात थोडी काय माहिती आहे.
माहिती आहे तिच्या परवा दिवशीच.
च्या मायले तिले हे थोडी माहिती आहे किंवा जसं माझी लेक एवढी टिकली वगैरे लावीन तिच्या भाऊ बाप मायबापांनी.
लावतात ते घरी टिकली लावतात, असं काही विषय नाही. ते लोक लय वेगळा त्यांचं सांगितलं का तुम्हाला?
त्यांचा स्वभाव वेगळा, म्हणजे ते लोक वेगळे तिची.
ते प्रॉपरली तुम्हाला सांगितलं ना, ते मद्रासी गुजराती त्या.
हा. अगं तिच्या घरामध्ये म्हणजे मिक्स आत ना ग आरतीताई, त्यांच्या घरातले विचार वेगळे त्या. नाही रे बेटा, काय नाही खुलत ते, हे बघ. तो पेन कुठे? Pen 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 pen. वेगळे विचारात तिच्या घरच्यांचे पण आता काय माहिती काय होते काय नाही. बघू. राज म्हणतो, अहो मी इतनी मुस्लिम मुलगा केला ना तिला, तर त्यांचे रीती रिवाज करावे लागील.
करावंच लागतो.
रीती रिवाज करावे लागतील.
तिनं केलं तर तिला करावं लागतं.
थांब मी देते.
आपण नाही केलं तर त्या पोरीला आपल्या घरचे करावं लागतं. आता सांगितलं तर.
ते तर आहेच ना. आता ते आली आशा आपल्या घरात. बस हा, आता नाही.
हा.
हे घे, हे घे बेटा, हे कर. त्याला पुशा. हा, शी शी, गंध झालं बाय. शी शी शी. हे बघ. हा, आणते. आण लवकर, पड लवकर. जय आण.
सर्व फेकून चालू काय याच्यामुळे घेताना मी बोलून झालं.
जनाबाई जगदाप म्हणा ताई. आरतीताई म्हणतात, नाही, जर आपला मुलगा असेल तर त्याला मोठ्या पणात सुद्धा मुश्किल बनावं लागेल. चालेल.